सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नव्या वर्षाच्या स्वागतासाठी महाबळेश्वर सज्ज सज्ज झालंय. पर्यटकांनी महाबळेश्वरमध्ये गर्दी केली आहे, तर वेन्ना लेकमध्ये बोटिंगसाठी पर्यटकांची झुंबड उडाल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी, पाहूया.
सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी महाबळेश्वर फुललंय. पर्यटकांनी अक्षरशः गर्दी केली आहे. मी आता वेण्णा लेक भागात आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, इथं बोटिंगचा आनंद पर्यटक या ठिकाणी घेत आहेत. खरं तर या महाबळेश्वरमध्ये जे काही थंड हवेचं ठिकाण आहे, या ठिकाणचे पर्यटन पॉइंट जे आहेत ते गर्दीने फुलून गेलेले आहेत. एक ग्रुप माझ्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. तू कुठून आलाय आणि काय एन्जॉय काय केलास, काय काय मस्ती केली तुम्ही?
पुण्यावरून. अ, मी आता हॉर्स रायडिंग करणार आहे आणि आता बोटिंग करून आलो इथं.
तुम्ही काय सांगाल, काय काय एन्जॉय केला?
आम्ही खूप मजा केली. काल आम्ही हॉर्स रायडिंग सुद्धा केली, आजही करतोय आणि बोटिंग केली, मार्केट फिरलोय, शॉपिंग केली खूप सारी आणि येस, एन्जॉय चालू आहे. New year, happy new year to all. Thank you.
नवीन वर्षाच्या स्वागताचं प्लॅनिंग करून असे अनेक ग्रुप या महाबळेश्वरमध्ये येऊन थांबलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, महाबळेश्वर, सातारा.